हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेडबरोबर जिल्ह्यातील उद्योजकांना व्यवसाय करण्याच्या संधी. दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर यांचा पुढाकार. भारतीय सरकारच्या उपक्रम असलेल्या PSU helicopter निर्मितीबरोबरच फायटर नागरिक विमानं व इस्रोसाठी लॉन्चिंग व्हेईकल निर्माण करणारी जगातील मोठी कंपनी म्हणून नावारूपाला आलेल्या हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेडबरोबर सांगली व परिसरातील उद्योजकांना व्यवसाय करण्याची संधी मिळावी म्हणून सांगली जिल्ह्याचे दीपक बाबा शिंदे यांनी हिंदुस्थान एरोनॉटिक्सचे स्वतंत्र संचालक म्हणून कार्यरत आहेत. दीपक बाबा शिंदे यांच्या पुढाकाराने सांगली मिरज MIDC manufacturers association व वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने सांगली, मिरज, कुपवाड, जयसिंगपूर, इचलकरंजी व परिसरातील उद्योगांना हिंदुस्थान एरोनॉटिक्स बरोबर व्यवसाय करण्याची संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्दिष्टाने 2 दिवसीय विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं. सांगली मिरज MIDC असोसिएशनचे अध्यक्ष विनोद पाटील यांनी सांगितलं की या कार्यक्रमांमध्ये शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी दुपारी 2:30 वाजता व 3:30 वाजता इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी असोसिएशन प्रोग्राम आयोजित केला असून त्यामध्ये जिल्ह्यातील विविध इंजिनिअरिंग कॉलेजमधील विद्यार्थ्यांना निमंत्रित करण्यात आलं. यामध्ये कंपनीची माहिती आणि विद्यार्थ्यांना कंपनीमध्ये उपलब्ध असणाऱ्या भविष्यातील संधी याबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे, असं दीपक बाबा शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
Nashik डिव्हिजनचे प्रमुख श्री साकेत चतुर्वेदी व त्यांची टीम सांगलीला येत आहे. सांगलीमध्ये आल्यानंतर त्यांची जी एंगेजमेंट आहे ती दोन प्रकारची आहे. त्याच्यामध्ये स्टुडंट्सबरोबरची एंगेजमेंट आहे, वालचंद कॉलेजचे जे काही विद्यार्थी असतील मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल वगैरे, आणि त्यांना असलेल्या कंपनीमधल्या संधी यासाठी म्हणून ती एक आहे. तो कार्यक्रम जो आहे तो टिळक हॉल वालचंद कॉलेजमध्ये आपण घेतो आहे. त्याचबरोबर दुसरी जी एंगेजमेंट आहे ती इंडस्ट्रीबरोबर आहे, MSMEs बरोबर आहे. आणि ही MSMEची जे काही मंडळी असतील तर त्या मंडळींना वेंडर डेव्हलपमेंट, त्यानंतर HALमध्ये असलेल्या ऑपॉर्च्युनिटीज, HALमध्ये ते काय सप्लाय करू शकतात, कशा पद्धतीनं करू शकतात, त्याला लागणारे काय काय रिक्वायरमेंट आहेत, या सगळ्या गोष्टींची उहापोह चर्चा करण्यासाठी म्हणून हा सगळा आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि ह्या भागातील सगळ्या आपले जे उद्योजक असतील, विद्यार्थी असतील, ह्यांना ही एक सुवर्ण संधी आहे.